नमस्कार, आज 26 फेब्रुवारी आणि आज रात्री कुठे पावसाचा अंदाज आहे, त्यासोबत उद्या 27 फेब्रुवारी रोजी देखील कोणत्या जिल्ह्यामध्ये शक्यता आहे गारपीट आणि पावसाची, याची देखील आपण माहिती बघणार आहोत. आज दिवसभरामध्ये देखील काही जिल्ह्यामध्ये गारपीट आणि पाऊस देखील झालेला आहे. सध्याची परिस्थिती जर बघितली आपण प्रमुख कारण तर जवळपास अरबी समुद्रापासून ते नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील विभाग, बुलढाणा, अमरावती, मध्य प्रदेशचा पूर्वेकडील विभाग तसंच छत्तीसगडपर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालेला आहे आणि हेच प्रमुख कारण आहे की राज्यामध्ये गडगडाटी असा पाऊस सक्रिय आहे. आपण या अगोदर देखील माहिती दिलेली होती की हे वातावरण लवकर थांबणार नाही आणि तीव्र असं राहणार आहे, ज्यामध्ये जोरदार गडगडाट, गारपीट आणि आपण जानेवारी महिन्यामध्ये देखील माहिती दिलेलीच होती की फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. तर सध्याची परिस्थिती जवळपास 6:15 ते 6:30च्या दरम्यानची स्थिती जर आपण बघितली तर छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील विभाग, ज्यामध्ये सिल्लोड आणि जालन्याचा उत्तरेकडील विभाग या ठिकाणी जोरदार असा गडगडाटी एक ढग या ठिकाणी होता. आणि त्यानंतर बाकीचं जर बघितलं आपण राज्यामध्ये तर ढगाळ असं वातावरण आहे आणि बुलढाण्याचा जो उत्तरेकडील विभाग आहे या ठिकाणी दुपारी जवळपास चांगला गडगडाटी ढग होता आणि यामधून गारपीट देखील झालेली असेल. त्यासोबत जळगावमध्ये देखील ढगांची निर्मिती दुपारी झालेलीच होती आणि अमरावतीमध्ये देखील काहीसे ढग आता आहेत. आणि त्यासोबतच उत्तरेकडील जो भंडारा, गोंदिया आणि मध्य प्रदेशला लागून सीमावर्ती विभाग आहे या ठिकाणी अतिशय तीव्र असा ढग आहे, ज्यामधून गारपिटीची देखील तीव्र शक्यता आणि जोरदार गडगडाट करेल अशा प्रकारची स्थिती आहे. आणि आज रात्रीचा जर आपण अंदाज बघितला तर जालना, परभणी, त्यासोबतच अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, बुलढाणा आणि जळगाव, त्यासोबत छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील विभाग या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि खास करून आता जवळपास आपण 8 वाजेच्या आसपास ही माहिती देत आहोत, तर जवळपास ही ढगांची वाटचाल अकोला वाशिमपर्यंत झालेली असेल आणि हे जे ढग आहेत बुलढाण्यातील हे देखील काहीसे अकोल्याकडे सरकलेले असतील जवळपास. आणि त्यानंतर अमरावतीमध्ये जे ढगांची निर्मिती आहे हे देखील रात्री आज पूर्वेकडे सरकत सरकत वर्धा आणि नागपूरकडे, त्यासोबत भंडारा गोंदियामध्ये देखील जे मध्य प्रदेशकडचे ढग आहेत काहीसे अशा प्रकारे सरकण्याची शक्यता आहे. त्यासोबत हे ढग देखील पुढे सरकतील आणि सध्या ज्या ठिकाणी ढग आहेत या ठिकाणी देखील ढगांची निर्मिती होईल आणि भंडारा गोंदियामध्ये देखील शक्यता आहे. त्यासोबत चंद्रपूरमध्ये देखील आज रात्री पावसाची शक्यता आहे आणि काहीसं बीडचा विभाग देखील येऊ शकतो, या ठिकाणी देखील काही प्रमाणामध्ये ढगांची निर्मिती होण्याची शक्यता आज रात्रीसाठी आहे. त्यानंतर आता आपण बघूया की उद्याची परिस्थिती काय आहे. उद्या जे वातावरण असेल तर ते काहीसं नाशिकचा पूर्वेकडील विभाग, त्यासोबत अहमदनगर आणि बीड, जालना, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, बुलढाणा, जळगाव या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. जळगावचा अजून काहीसा उत्तरेकडील विभाग येऊ शकतो, ज्यामध्ये धुळ्याचा देखील पूर्वेकडील विभाग या ठिकाणी जे उद्यासाठी वातावरण तीव्र राहणार आहे आणि यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील गारपीट होण्याची शक्यता आहे. जळगाव, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियापर्यंत उद्यासाठी शक्यता आहे. आणि खास करून जे वातावरण उद्यासाठी तीव्र असेल तर छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, जळगाव या ठिकाणी अतिशय तीव्र राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या ठिकाणी काळजी घेण्याची गरज आहे. त्यासोबत चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे, परंतु सार्वत्रिक होणार नाही. ही स्थिती आपल्याला नांदेड, लातूर, धाराशिवपर्यंत सार्वत्रिक शक्यता नाही. कुठेतरी ढगांची स्थानिक प्रमाणामध्ये वातावरण निर्माण होऊन या ठिकाणी पाऊस देण्याची शक्यता राहील. त्यानंतर आता आपण बघूया हवामान विभागाचा उद्यासाठीचा काय अंदाज आहे. तर अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर या ठिकाणी उद्यासाठीचा मेघगर्जनेसहित पावसाचा हवामान विभागाचा अंदाज आहे. तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी हवामान कोरडे राहील. त्यानंतर राज्यामध्ये देखील इतर ठिकाणी हवामान कोरडे राहण्याचा हवामान विभागाचा इशारा आहे. त्यानंतर परभणी आणि हिंगोलीमध्ये हलका पाऊस किंवा हलका गडगडाट होण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. अकोल्यामध्ये देखील हवामान कोरडं राहील, बुलढाण्यामध्ये देखील कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आपण देखील आपला अंदाज दिलेला आहे. अशा प्रकारची माहिती बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जेव्हाही व्हिडिओ देऊ तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, जेणेकरून भविष्यातील जो मान्सून आहे या संदर्भात देखील आपण महत्त्वाच्या माहिती देणारच आहोत. या अगोदर देखील दिलेलीच आहे. तर चॅनल सबस्क्राईब करून आपण संपूर्ण माहिती बघू शकता. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.